नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवर सध्या मोठे बदल होताना दिसत आहेत. अठरा सप्टेंबरपासून स्टार प्रवाहावरील दोन मालिकांच्या वेळेत मोठा बदल होणार आहे. सध्या रात्री साडेदहा वाजता प्रसारित होणारी तू ही रे माझा मितवा या मालिकेला अर्धा तास वाढवून दिला आहे. त्यामुळे ही मालिका रोज रात्री साडेदहा ते साडे अकरा या वेळेत प्रसारित होणार आहे. त्यामुळे सध्या रात्री अकरा वाजता प्रसारित होणारी अबोली या मालिकेच्या वेळेत बदल झाला असून ही मालिका आता रात्री साडे अकरा वाजता प्रसारित केली जाणार आहे. या संदर्भातील नुकताच एक प्रोमो स्टार प्रवाहाने शेअर केला आहे. हा बदल आठ सप्टेंबर ते बारा सप्टेंबर या कालावधीमधील फक्त एक आठवड्यापुरतीच असणार आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यापासून या मालिका त्यांच्या वेळेनुसारच प्रसारित केल्या जाणार. पण अबोली मालिकेच्या वेळेत बदल केल्यामुळे या मालिकेचे चाहते मात्र नाराज असल्याचं चित्र पाहायला मिळते. तर तुम्हाला अबोली या मालिकेच्या वेळेत झालेला बदल पटला का? यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.